First Maharashtra news, वास्तव महाराष्ट्राचं.
रस्त्यावरच्या प्रचारापेक्षा दारोदार जाऊन प्रचाराला प्राधान्य. बाळासाहेब आंबेडकर यांच्या सभेने पदाधिकारी लागले कामाला. वंचितचे उमेदवार वसंत मगर जाताहेत मतदारापर्यंत. वसंत मगर यांनी घेतली प्रचारात आघाडी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंतराव मगर हे महायुती, महाविकास आघाडी आणि दोन अपक्ष उमेदवार यांच्या तुलनेत प्रचारात पिछाडीवर पाहायला मिळत होते. परंतु गेल्या दोन दिवसापूर्वी वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची चिखली येथे प्रचार सभा पार पडल्यानंतर वंचितने प्रचाराला जोर पकडला असल्याचे पाहायला मिळत आहे. रस्त्यावर मोठा गवगवा करण्यापेक्षा घरोघरी प्रत्यक्ष मतदारापर्यंत जाऊन प्रचार करण्याला वंचितचे उमेदवार वसंतराव मगरसह कार्यकर्ते प्राधान्य देत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता वंचित उमेदवारही यांनी प्रचाराला जोर पकडला असल्याचे दिसते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फर्स्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.